लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वर येथे महादेवकोळी समाज धर्मशाळा कामाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते भूमिपूजन. त्र्यंबकेश्वर येथे महादेवकोळी समाज धर्मशाळा इमारतीचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. त्या ठिकाणी नवीन धर्मशाळा इमारत असणे गरजेचे होते. ही मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. समाज बांधवांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिरामण खोसकर यांच्याकडे धर्मशाळेबाबत मागणी केली. या मागणीची दखल घेत आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रयत्नातून एक कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर करून दिले आहेत. भविष्यात अजून कुठल्याही प्रकारच्या निधीची गरज पडल्यास आमदार हिरामण खोसकर याची दखल घेऊन कामे मार्गी लावणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धर्मशाळाचे नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सर्व महादेव कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.